बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
ओके.
संघटनेचे अध्यक्ष नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. अध्यक्ष नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते अरविंद दामले, उपमुख्याधिकारी, सातारा नगर परिषद सातारा यांचा सत्कार करण्यात येत आहे. उपाध्यक्ष शशिकांत तांबे यांच्या हस्ते करण्यात येत.
दादा इकडे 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 फेरा. दादा समोर बघा.
तसेच
खरं अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा आपल्याला हक्क दिलेला आहे आणि मनापासून या महामानवांना मी अभिवादन करतो की खरंच कामगारांचे जे प्रश्न आहेत, न्याय असतील, हक्काचे असतील, त्याच्यासाठी लढा देणारे आणि त्यांनी अथक परिश्रम करून जे भारतीय संविधान बनवलं, जे विविध कायदे बनवले, कामगार कायदे बनवले, त्याच्यामुळं आपण सर्व कर्मचारी सुरक्षित आहोत. खरं सांगताना आपण कधीही पण पाहिलं तर कामगारांना तेवढा मान सन्मान मिळालेला नव्हता आणि याच्यासाठी बाबासाहेबांनी एवढे परिश्रम घेऊन आपल्या सर्वांसाठी जे प्रयत्न केलेले आहेत त्यांना कोटी कोटी प्रणाम माझा. आणि त्याचबरोबर कामगारांच्या न्यायासाठी
कामगार दिन आहे. ह्यानिमित्त संघटनेने कामगारांचा सन्मान ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नगर परिषदेचे अधिकारी आणि संघटनेचे अध्यक्ष मोठ्या प्रमाणे आले, ही सुद्धा आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये नगर परिषदेचे अधिकारी आणि आम्ही कामगार यांच्यामध्ये प्रेमाचे व जिव्हाळ्याचे नाते कधीच निर्माण झाले नाही. मात्र काही वर्षापासून हे चित्र बदललेलं आहे.
दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सातारा नगर परिषदेतील 3 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक चांगल्या व वाईट प्रसंगांना सामोरं जावे लागले. या वेळेमध्ये माझे सहकारी तसेच कर्मचारी यांनी चांगली साथ दिली आहे. असे सहकार्य सर्वांचे लाभावे याबाबत मी परमेश्वराकडे प्रार्थना मागतो. पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आरोग्य निरीक्षक, सर्व सेवानिवृत्त झालेल्या सत्कारमूर्ती आणि उपस्थित असलेले सर्व माझे कर्मचारी बांधव मित्रांनो, आजचा कार्यक्रम हा खरोखरच एक सुखद धक्का देणारा कार्यक्रम आहे. कामगारांसाठी एक कृतज्ञता व्यक्त करणारा संघटनेचा हा धोरणात्मक मार्ग अतिशय चांगला आहे आणि असे कार्यक्रम मला वाटतं असा कार्यक्रम आता पहिल्यांदाच होत आहे.
तर याबद्दल मी स्वराज्य कामगार
आणि
संपवतो. धन्यवाद.
कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष यांनी 1 मे या महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून संघटनेतर्फे कामगारांचा सत्कार, कौतुक यासाठी जो सोहळा आयोजित केला त्याचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. कर्मचारीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने नगर परिषदेसुद्धा सहकार्य करत असतात, त्यांच्यामुळेच तसेच शिवसाहेब यांच्या मार्गदर्शनामुळे माझी वसुंधरा याच्यामध्ये सुद्धा.
कामगार एकजुटीचा. कामगार दिनानिमित्त आज आपल्याला लाभलेले सगळे प्रमुख पाहुणे मोठ्या संख्येने इथं उभं राहिलेलं आहे. आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर मॅच बघायला आलेल्या माणसाला डायरेक्ट मॅच खेळायला लावलं तर त्याची जी अवस्था होईल ती अवस्था माझी झाली. मी आपलं तुमचं सगळ्यांचं भाषण ऐकलं आणि मलाच बॅटिंग करायला पाठवलं. काय हरकत नाही, कामगार माझाच आहे आणि अधिकारी सुद्धा माझेच आहेत, काय अडचण नाही. पहा, सागर बडेकर साहेबांनी आपल्याला सांगितलं कामगार दिनाच्या संदर्भात आणि अनेक लोकांनी कामगार दिनाच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. खरं तर आता मी त्या विषयावर बोलत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की नगरपालिकेच्या दारात जर पूर्वी जर कुठल्या कामगाराला जायचं झालं तर कुठल्या तरी हुकुमशहाच्या राजवाड्यातल्या दारात गेल्यावर जी भीती निर्माण होती ती भीती आमच्यासारख्या कामगारांची व्हायची पूर्वी. कुठल्या साहेबाच्या दारात जर जायचं, कुठल्या केबिनला जायचं म्हणलं तर हातपाय थरथर कापायची आमच्या कामगारांची. आज आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
अडचणी पहिल्यांदा मीटिंगमध्ये आपल्या झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर त्या मिटिंगचा जो आपला जो निवडलेला जो आहे अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्याबरोबर बसून चर्चा केली पाहिजे. भले तुमचं काही काम असू नसो, महिन्यातनं एकदा गेट मिटिंग तुम्ही घेतलीच पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्याशिवाय प्रशासनावर अंकुश राहणार नाही. कारण काय होतंय, बऱ्याच वेळेला आपल्याला प्रशासन सहकार्य करते, पण काही वेळेस प्रशासन आपलं मी थोडं.
स्वराज्य कामगार संघटनेचा. आज 1 मे कामगार दिनानिमित्त निवृत्त कर्मचारी सत्कार तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे सत्कार आणि स्नेह भोजनाच्या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर सातारा नगरपालिकेचे उप कार्यकारी अधिकारी श्री दामले साहेब, नगर अभियंता दिलीप चिद्रे साहेब आणि सर्व आरोग्य निरीक्षक.
सर्व कामगारांना, कर्मचाऱ्यांना मनापासून कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. आता भोजने साहेबांनी सांगितलं की गेट मिटिंग झाली पाहिजे, कामगारांचे प्रश्न. भोजने साहेब, आता तुम्ही काही दिवस रिटायर झालाय, तुम्हाला राजकारणाची चाहूल लागली, त्यामुळे तुम्ही करंजात असता. पण स्वराज्य कामगार संघटनेची जर महिन्याला गेट मिटिंग असती, कारण कर्मचाऱ्यांचे सगळ्यांचे प्रश्न जाणून घेतले जातात. सीओ साहेबांना, आरोग्य निरीक्षकांना वेळोवेळी सगळ्या प्रत्येकांना सूचना दिल्या जातात. कुणाला काही प्रॉब्लेम असेल तरी तो अध्यक्षांना आपल्या कानप सर असेल किंवा अख्खी बॉडीज असेल, त्यांना प्रत्येकांनी रोज अलर्ट राहते संघटना. ही संघटना म्हणजे कार्यरत आहे म्हणून ही सगळी लोक आज इथं कर्मचारी एकजुटीन आहे. आणि एक लक्षात घ्या, सगळ्यांना सांगतो मी, ही व्यासपीठावर जी लोक आहेत ती एवढी सोपी लोक नाहीत आणि ती कोणासाठी पण येत नाहीत. पण ही का आले आहेत तरी आपली एकजूट आहे कर्मचाऱ्यांची म्हणून आल्यात. तसं राठोड साहेब कसं ऐकणार माणूस आहे का तुम्हाला माहिती आहे? कसं आहे बडेकर साहेबांचं काय सांगायला नको तुम्हाला. ही जी आली आपल्या व्यासपीठावर दामले साहेब, ही का तरी एकजूट आहे. अशीच एकजूट कायमस्वरूपी राहिली तर आम्ही काय नामधारी पदाधिकारी अध्यक्ष आज आहे उद्या नाही. तुम्ही सगळ्यांनी एकजूट दाखवली तर भविष्यात सगळे अधिकारी आपल्या कर्मचाऱ्यांचा ऐकतील, त्यांच्या प्रोत्साहनाने आपणही काम करू. पण हे कधी होईल तर आपली एकजूट असेल तर. आणि आज जी एकजूट आहे मी ही सगळी एकजूट बघून मी पण भारावून गेलो. मलाही म्हणजे अध्यक्ष म्हणून मला अभिमान वाटला आज, काय बाबा ह्या स्वराज्य कामगार संघटनेचा अध्यक्ष मी आज खऱ्या अर्थानं मलाही अभिमान वाटला. आणि या सगळ्या बॉडीचं मनापासून कौतुक करतो मी की बाबा ही संघटना अशी जिल्ह्यात ताकदीची एकमेव संघटना आहे, स्वराज्य संघटना, आणि त्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे, ह्याचा मला मनापासून अभिमान आहे. आणि मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि ऋणी मानतो मला अध्यक्ष या पदावर ठेवलं. आणि आज सांगतो मी, उद्या अध्यक्ष असो, नगरसेवक असो नसू, पण लास्टच्या श्वासापर्यंत तुमच्या कर्मचाऱ्यांसाठी श्वासात आहे तोपर्यंत लढणार मी.
एखादी तक्रार माझ्या नावावर झाली, एखादी केस झाली तरी चालेल, एवढी लोक बघून मला आता उत्साह आला. साहेब, कर्मचारी हा सातारचा एक आत्मा आहे. एक 2 दिवस 3 दिवस जर कर्मचारी कामावर नाही आला तर सातारकरांना आहे ना नाकात दम येईल, सगळ्या नाकी नवी. हे आरोग्य निरीक्षक सकाळी उठणार, फिल्डिंग लावणार, तुम्ही सगळी कामावर येणार, तेव्हा ही स्वच्छता हा विषय गांभीर्य म्हणजे आयुष्याची मूलभूत गरज आहे आज. तर हे काम करणं म्हणजे सोपं नाही. आणि हे सगळं काम वर्षभर करतायत. आज 1 मे हा एक आपला स्वतंत्र दिन आहे. बाबासाहेबांनी कर्मचाऱ्यांची जी पहिली पिळवणूक होत होती, शोषण होत होतं, 12 तास 15 तास कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत होतं, ते 8 तासावर आणलं. पगारी सुट्टी चालू झाल्या, महिलांना पगारी सुट्टी झाल्या, वेतन कायम झालं, ES लागू केला, विमा लागू केला. तसेच अण्णाभाऊ साठेंचंही मोठं योगदान आहे कर्मचाऱ्यांसाठी. अण्णासाहेबांनी सांगितलं होतं, पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर नसून ही कष्टकरी होतकरू कामगारांच्या तळहातावर आहे. तसंच कामगार असेल तर नगरपालिका आहे किंवा प्रत्येक कुठली संस्था असू दे, ही कामगाराशिवाय चालत नाही. सांगण्याचा उद्देश आहे एकच आहे की फक्त आपली एकजूट असू दे. मी असेल, अधिकारी असतील, छिद्रे साहेब असतील, छिद्रे साहेबांचं पण आपल्या कर्मचाऱ्यांसाठी संघटनेसाठी मोठं योगदान आहे. काही लागू देल, आरोग्य कर्मचाऱ्यांनी जर एखाद्या टिप्पणी केली, प्रस्ताव केला, तुम्हाला हँडग्लोव्ह पाहिजे असेल किंवा दुसरं काय जरी अवजार हत्यारे जरी पाहिजे असेल तरी त्याचा प्रस्ताव करून छिद्रे साहेबांकडे जातो. छिद्रे साहेब 2 मिनिटात कर्मचाऱ्यांचा आले, 1 मिनिटात वर बघायच्या आधी खाली बघायच्या आधी सही करून चला पाठवा कर्मचारी. असे तेही एक आपल्याला प्रेरणादायक काम करणारं व्यक्तिमत्व आहे सातारचं. अजून सर्वच आता नाव घेत नाही, सगळे 6-7 आरोग्य निरीक्षक आहे, सर्व चांगलं काम करतात, कुणाला अन्याय होत नाही, अन्याय करत नाही, कुणा जाणीवपूर्वक टार्गेट करत नाही. ठीक आहे, एखादा अधिकारी वागतो तसं, एखादा कर्मचारी एखादा अपवाद सोडून प्रत्येक ठिकाणी अधिकारी व कर्मचाऱ्याची बाजू घेतो आणि कर्मचारी अधिकाऱ्याची बाजू घेतो. हीच तुम्ही जे वर्षभर काम केलेलं आहे हीच पावती आज तुमची आहे. आज तुमचा एवढा सगळ्यांसमोर मान सन्मान सत्कार हे कर्मचारी आपुलकीनं करतो, म्हणजे तुम्ही वर्षभर त्यांना चांगली वागणूक दिली म्हणून. आणि आता दामले साहेब पण आमचे प्रमुख आहेत, जरा कमी सीओ साहेब आमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर चांगला अधिकारी आहे, मन मिळावा आहे, असं काय रागीट पद्धती बोलणार नाही काय नाही, म्हणजे खालून वर तळातून वर गेलेला अधिकारी आहे, चांगला अधिकारी आहे. आम्ही कौतुक करतो, आदर करतो साहेब तुमचा. चित्रे साहेबांनी चांगलं काम केलं शहरात, आमच्या विशेष म्हणजे ढोरगल्लात, मल्हारपेठेत या एरियात पण चांगला तुम्ही फंड दिला, झुकतं माप दिलं, आमच्याही वार्डाचा कायापालट झाला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मानतो सर्व आरोग्य निरीक्षकाचं. आणि एक 3-4 वर्षापूर्वी आपले ॲडव्होकेट मिलिंद पवार, आपले तुमचे सगळ्यांचे कानिप सर, अजून सगळी बॉडी आता नावं घेत नाही, तर यांनी एक ही स्वराज्य कामगार युनियन संघटनेच्या नावाचं रोपटं लावलं. त्यातून 2, 3, 4 वर्षात आज ही सगळं मोठं वडाचं झाड झालं. वकील साहेब, तुमचं मनापासून आणि तुमच्या सर्व आपल्या युनियन सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो. ही सातारा जिल्ह्यातली सर्वात मोठी कामगार युनियन आज झाली, त्याचा मला पण अभिमान आहे. आज सगळ्यांचा सत्कार करत असताना माझ्या एक मनात भावना आली, येतानाच मी आलो, म्हणलं ही जी या माणसानं सुरुवात केली, खरा आदर आणि खरा एक सत्कार त्या माणसाचा व्हावा, तर आपल्या सर्वांचा लाडका ॲडव्होकेट मिलिंद पवार यांचा मी म्हणजे आणि अधिकारी यांच्या वतीने एक छोटासा एक सत्कार घेतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो आणि मी पण रजा घेतो. एक 2 मिनिटं. नाही गुच्छे बिच्छे नाही. स्वराज्य कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व सभासदांचा सत्कार आहे. आता व्यासपीठात जागा पुरणार नाही एवढी लोक आहेत, म्हणून एक आपला लीडर आहे, आपला एक सच्चा म्हणजे सच्चा आपला भाव आहे, ह्याच्यामुळं आपला हा सत्कार सन्मान असतो. मग आमचा नाना कर्मचारी, आमचा मामा कर्मचारी, आमचा दादा कर्मचारी आहे, आमचा आजोबा कर्मचारी आहे, तर त्या कर्मचाऱ्याच्या पगारावर अख्खं कुटुंब चालतं. मग
साहेब, एक मिनिट, समोर बघा.
नाही नाही.
साहेब, समोर बघा साहेब.
अनिल रामचंद्र कांबळे.